नमस्कार मंडळी, welcome back to Laxman Khedkar ह्या चॅनलवर. तर माझं नाव आहे ऋषिका आणि मी आहे हर्षची आत्याची मुलगी, म्हणजेच त्याची बहीण. तर चला आपण जाऊया हर्षकडे, कारण मी होते खूप वेळाची बाहेर, मला माहीतच नाही. जेव्हा त्याचा आवाज आला तेव्हा मला कळालं. चला मग पाहूया हर्ष कुठे आहे. हे पहा, हर्ष दरवाजा लावून घेतोय. हर्ष, इथे आपण घरात एंट्री करूया. पहिली वेळेस आलाय ना आमच्या घरी, म्हणून त्याची खूप वेळेची झटपट चालू आहे. सगळं नवीन नवीन दिसतंय त्याला. खूप वेळेचा इकडे तिकडे इकडे तिकडे हलतोय, खेळतोय. खूप वेळापासून कडीच खेळतोय. आणि हा इकडे आहे हर्षचा भाऊ, याचं नाव आहे विश्वजीत. हा पायाला पोळी लाटता येते म्हणून पोळीचं टॅलेंट दाखवतोय. आणि ही आहे हर्षची आत्या. आणि हा आहे हर्षचे पप्पा, जे जास्त वेळेस व्हिडिओमध्ये दिसतच नाही. खूप व्हिडिओ फक्त हर्षचेच असतात. आणि हर्ष इकडे तिकडे पळत आहे. हर्ष आलेला आहे गेवराईमध्ये. गेवराई आहे बीड जिल्ह्याचं. खूप वेळाची नुसती झटपट चालू आहे, झटपट चालू आहे. त्याला दुसरं काही दिसतच नाही आहे, कारण मी सगळे माझं सामान लपून ठेवलं आहे. जर माझं सामान वरती आलं ना तर तो सगळं सामानच कोण टाका. हे पहा, हे जे समोर दिसतंय ना, हे आहे आमचं हॉस्टेल. तर आणि खाली झाडं आहेत. हे आहे जांबाचं झाड. ते पहा, ते जे जांबाचं झाड असतं ना, हे आहे जांबाचं झाड. ते आहे हिबिस्कसचं झाड. मला त्याचं मराठीतलं माहीतच नाही होत, लवकर लक्षात नाही येत. ते पहा, ते नारळ बी किती मोठे मोठे आहेत. इकडच्या साईडला इतकी ग्रीनरी आहे. इकडे ही एक खिडकी आहे.